रोज नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.
त्यांना बोलू द्या, जर त्यांना तोडायची कारवाई करता येत असेल तर ते चालू करू.
नाही, तुम्ही
अहो, त्यांना बोलू तर द्या, त्यांना करता येते.
तुम्ही नाही तोडलं तर आम्ही जनता तोडू दे.
नगरपंचायतचं काम आहे, बरोबर आहे. नगरपंचायतीवरती कलेक्टर आहे. हे ऍक्शन या लोकांवरती पण झाली पाहिजे. चुका काय त्या
यांना सस्पेंड केलं पाहिजे.
केलेले नाही. आता मला सांगा, याला परवानगी आहे? याला परवानगी आहे का? मला सांगा, आहे परवानगी? काय केलं? जेव्हा आम्ही त्यांचे पंचनामे व्हावे आणि जेवढा नुकसान झाला आहे तो त्यांना भेटण्यात यावा. दुसरी गोष्ट, ती भिंत जे आता वाल केलेला आहे का, ज्याच्यामुळं पाणी घुसलं आहे, तो पहिले तोडून टाका, ती आमची आहे. त्याच्यानंतर जे का मुख्य अधिकारी असेल किंवा कोण असतील त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
या ठिकाणी आपण कोणाशी संपर्क साधलाय का किंवा आता आपल्याला कोणी भेट दिली का देणार आहे?
आतापर्यंत माजी आमदार, आजी आमदार दरोडा साहेब असतील, पांडुरंग बरोरा साहेब, हे दोघं पण इथं होते आणि सर्व रहिवासी आहेत. त्यानंतर कलेक्टरांचा पण फोन चर्चा झालेली आहे. त्यांनी प्रांताला सांगितलं, प्रांत आता एक 10 ते 15 मिनिटात येत आहे. मुख्य अधिकारी पण इथे येऊन गेलेले आहेत. त्यांच्या हिशोबाने ॲक्शन मोडवरती ते चालू आहे त्यांचा. तहसीलदार पण आलेले आहेत. पंचनामे त्यांनी चालू केलेले आहेत. आता फक्त आमचं एकच म्हणणं आहे की ही जर कधी आज उद्या पाऊस.